जय महाराष्ट्र मंडळी. तर मंडळी, हा व्यवसाय तुम्ही घरून चालू करून महिन्याला 1 ते 1.5 लाख रुपये आरामात कमवू शकता. या व्यवसायाबद्दल सर्व माहिती पुढे सांगितली आहे, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा व नवीन नवीन व्यवसायाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व काही व्यवसायाबद्दल अडचण असेल तर कमेंट करा. चला सुरू करूया. साबण बनविण्याचा व्यवसाय. आताच्या काळात भांड्याचे, कपड्याचे साबणची खूप मागणी आहे. या व्यवसायाचं संपूर्ण गणित पुढे सांगितलं आहे, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्यवसायाची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. समिता गृह उद्योग ही कंपनी तुम्हाला साबण बनविण्याची मशीन हे फक्त तुम्हाला 22,000त देईल. ही मशीन तुम्ही फक्त 2,000 रुपये भरून 20,000चं लोन पण होईल आणि तयार झालेला माल हा कंपनीच परत घेईल, असं नोटरी ॲग्रीमेंट देखील केलं जाईल. याची सर्व सविस्तर माहिती व व्यवसायाचं संपूर्ण गणित पुढे सांगितलं आहे, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा व अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. साबण बनवण्यासाठी लागणारे लिक्विड हे तुम्हाला कंपनी 1 लिटर 8 रुपयांनी देईल. तर तुम्हाला पहिले 100 लिटर घ्यायचे आहे. 22,000 मशीनचे व कच्चा माल लिक्विड हे 100 लिटर 800 रुपयांचे लागेल. या व्यवसायासाठी 22,800 रुपये तुम्हाला गुंतवावे लागतील. तर चला बघूया यातून तुम्ही किती कमवू शकता. कंपनी साबण कसा बनवायचा, पॅकिंग कशी करायची हे तुम्हाला 2 ते 3 दिवस शिकवतात. तुम्ही 1 लिटर लिक्विडपासून 12 साबण तयार करू शकता. तर तुम्ही 100 लिटर लिक्विडचे 1200 साबण बनवू शकता. एक साबण तुम्ही कंपनीला 7 रुपयांना विकत घेईल, तर 1200 साबणचे 7 रुपयांनी झाले 8,400 रुपये मिळतील आणि यातले 800 रुपये लिक्विडचे व 200 रुपये लाईट बिल धरलं तर तुम्ही दिवसाला 7,400 रुपये कमवू शकता. तुम्ही या मशीनपासून दिवसाला आरामात 1500 साबण बनवू शकता. तुम्हाला जास्त तर तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला 10 ते 12 रुपयांना एक साबण विकू शकता. या व्यवसायामधून तुम्ही महिन्याला आरामात 1 ते 1.5 लाख रुपये कमवू शकता. हा व्यवसाय तुम्हाला करायचा असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबून कमेंट करा. तुम्हाला कंपनीचा नंबर व ॲड्रेस दिला जाईल. तर धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिला म्हणून. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.